त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. आपल्या प्राणाची आहुती देऊन देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करणाऱ्या सर्व क्रांतीवीरांना त्रिवार नमन करून मी मृणाली सुरेश गायकवाड येथे उपस्थित तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरीब मुला मुलींसाठी शिक्षणाची मदत, बेघरांना घर, अंध, पंगू, रोगी यांना औषधोपचार, बेकारांना रोजगार, पशु पक्षी मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण तरुणींचे लग्न, दुःखी व निराशांना हिंमत, हाच रोकडा धर्म. हा विचारांचा दशसूत्री संदेश देणारे महान समाजसुधारक व स्वच्छता अभियानाचे जनक संत गाडगे बाबा यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील शेनगाव येथे झाला. त्यांचे मूळ नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते. लहानपणीच वडील वारल्यामुळे कुटुंबाची सर्व जबाबदारी त्यांच्यावर पडली. कष्ट करत जगत असताना गाडगे बाबा सामान्य लोकांचे दुःख व दारिद्र्य पाहून अस्वस्थ होत. व्यसनाच्या व अंधश्रद्धेच्या आहारी गेलेला समाज कितीही चार चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी थोडीच ऐकणार होता. त्यामुळे त्यांनी कीर्तनाद्वारे जनजागृती सुरू केली. देव दगड धोंड्यात नसून तो आपल्या अंतःकरणात आहे, त्याला जागे करा, कारण आपले भले आपल्या हातात आहे. कोंबडं बकरं कापून अंधश्रद्धेला खत पाणी घालू नका. आपला पैसा व वेळ चांगल्या कामी खर्च करा. व्यसनापासून दूर राहा. आपल्या मुला मुलींसाठी चांगले शिक्षण द्या. शिक्षणाने माणसाचे भले होते, हा लाख मोलाचा संदेश त्यांनी गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला या तालबद्ध सुरात सामान्य लोकांना कळेल अशा शब्दात दिला. कोणी तुम्हाला विचारले, तू कोण, तुझी जात काय, तर सरळ सांगा, मी माणूस. कारण स्त्री व पुरुष या दोनच जाती जगात आहेत, तिसरी जातच या जगात नाही, असे ते ठणकावून सांगत. ज्या गावी रात्री कीर्तन असे त्या गावी दिवसा गाडगेबाबा झाडू घमेलं घेऊन सारा गाव स्वच्छ करीत. अत्यंत साधी राहणीमान असलेल्या गाडगेबाबाचे हात नेहमी नमस्काराला जोडलेले असत, परंतु त्यांना त्यांच्या पाया पडलेल्या मुळीच आवडत नसे. बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे गाडगेबाबांनी स्वतः राबून कष्टून धर्मशाळा बांधल्या, नद्यांवर घाट बांधले, मुला मुलींसाठी शाळा महाविद्यालय सुरू केली, पानपोया उघडल्या.
वसतिगृहे सुरू केली. गरीब, अनाथ, अपंगासाठी सदावर्ते सुरू केली. संत गाडगे बाबा, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फार जिव्हाळ्याचा ऋणानुबंध होता. कारण ध्यास व कार्य एकच. रंजल्या गांजल्यांची सेवा, त्यांची शैक्षणिक प्रगती. 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले. तेव्हा ते दीनदुबळ्यांचा कैवारी गेलं असे म्हणत गाडगे बाबांनी अन्न पाणी त्यागले व सतत 14 दिवस रडले आणि अखेर 20 डिसेंबर 1956ला त्यांचेही महापरिनिर्वाण झाले. खरंच संत गाडगे बाबा यांच्यासारखा संत पुन्हा होणे नाही. आज महाराष्ट्रात संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान राबविली जाते. पण कितपत आपण स्वच्छतेतून समृद्धीकडे गेलो आहोत, ही जरी खेदाची बाब असली तरी आणि अनेक गरीब कुटुंबातील मुले मुली शिकून सवरून आपले भवितव्य घडवत आहेत. धन्यवाद. जय जवान, जय किसान, मेरा भारत महान.